मिशन हायस्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शनाचे उत्साहात आयोजन, चिमुकल्या शास्त्रज्ञांच्या कल्पकतेने सर्व थक्क. आजचे विद्यार्थी हे उद्याचे शास्त्रज्ञ आहेत. त्यांच्या या छोट्या प्रयोगांमधूनच भविष्यातील मोठे शोध लागतील, तसेच मोठे शास्त्रज्ञ तयार होण्यास मदत होईल, असे गौरवोद्गार प्रदर्शनाला भेट देणाऱ्या पालकांनी काढले. प्रदर्शनातील मुख्य आकर्षणे या प्रदर्शनात इयत्ता पाचवी ते बारावीच्या दोनशे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यामध्ये प्रामुख्याने खालील विषयांवर आधारित पंच्याहत्तर प्रकल्प सादर करण्यात आले. नंदुरबार येथील मिशन हायस्कूलमध्ये वार्षिक विज्ञान प्रदर्शनाचे अतिशय भव्य आणि उत्साहपूर्ण वातावरणात आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नाविन्यपूर्ण प्रयोगांनी आणि वैज्ञानिक मॉडेल्सनी उपस्थितांची मने जिंकली. यावेळी उपशिक्षणाधिकारी डॉक्टर निलेश लोहकरे यांनी फीत कापून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. व्यासपीठावर शाळेच्या प्राचार्या नूतन वर्षा वळवी यांच्या हस्ते प्रमुख मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी उपप्राचार्य विजय पवार, पर्यवेक्षिका वंदना जांबिलसा, पर्यवेक्षक मिनलकुमार वळवी आदी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमास शुभेच्छा देताना डॉक्टर निलेश लोहकरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यामध्ये शालेय विज्ञान प्रदर्शनामध्ये विविध विषयांवरील उपकरणे मांडण्यात आली होती. विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. केवळ प्रकल्प मांडून न थांबता विद्यार्थ्यांनी प्रत्येक प्रयोगाची माहिती अत्यंत आत्मविश्वासाने प्रमुख पाहुणे व परीक्षकांना समोर सादर केली. यावेळी इयत्ता पाचवी ते आठवीच्या गटाचे तज्ज्ञ परीक्षक प्राध्यापक प्रियंका वळवी, प्राध्यापक चंद्रकांत निकम, प्राध्यापक प्रशांत पाटील, तर नववी ते बारावी या गटाचे प्राध्यापक दीपक शिंपी, प्राध्यापक संजोगता गिरासे, प्राध्यापक प्रतीक्षा वळवी, प्राध्यापक पल्लवी पोळ यांनी सर्व प्रकल्पांचे निरीक्षण केले. कल्पकता, मांडणी आणि सादरीकरण या निकषांवरून विजेत्यांची निवड करण्यात आली. प्रदर्शनाच्या शेवटी विजेता विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानप्रती ओढ निर्माण झाली असून संपूर्ण परिसरात एस ए मिशन हायस्कूलच्या या उपक्रमाचे कौतुक होत आहेत. या वार्षिक विज्ञान प्रदर्शनासाठी शाळेतील सर्व विज्ञान शिक्षकांनी तसेच प्राध्यापकांनी परिश्रम घेतले.
म्हटलं की पुढचा कार्यक्रम होता, मला मुलांशी बोलायचं आहे की मुलांशी बोलून तुम्ही काय तुमचे म- मनात आहे, विज्ञान तुम्ही वेगवेगळं साहित्य तयार केलेलं दिसतंय, त्याबद्दल तुमची काय तयारी आहे हे पाहायचं आहे. आणि यातून सुद्धा तुम्ही आता आपण बघतोय की वेगवेगळ्या स्पर्धा होत आहेत, वेगवेगळ्या हॅकेथॉन्स होत आहेत, त्यासाठी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा की तुम्ही सगळ्यामध्ये भाग घ्यायचा आहे. आणि अजून पुढं आज आपल्या नंदुरबार जिल्ह्यातलं आहे, उद्या तुम्हाला तालुका लेवल सॉरी राज्य लेवलला सुद्धा जायचं आहे आणि त्याचबरोबर पुढे नॅशनल लेवलला, की आपल्या शाळेचं नाव चांगलं मोठं करायचं आणि त्याचबरोबर जिल्ह्याचं, की आपल्याला कुणी म्हणायला नको की हा नंदुरबारचं म्हणजे आदिवासी भाग आहे, पण हा आदिवासी भाग जरी असला तरी आपले आदिवासी सुद्धा पूर्ण जगापर्यंत जाऊ शकतात, ही एक इच्छा आपण व्यक्त करतो आणि तुम्ही चांगल्या प्रकारे काम करावं त्यासाठी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा.
आमच्या शाळेत आज विज्ञान प्रदर्शन तसेच रोबो फेस्टचं आम्ही आयोजन केलं आहे आणि या शालेय विज्ञान प्रदर्शनात जवळजवळ पंच्याहत्तर उपकरणं विद्यार्थ्यांनी तयार केलेली मॉडेल्स त्यांनी मांडलेली आहे. आणि या आयोजनामागचा हाच उद्देश आहे की विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाबाबत आवड निर्माण व्हावी तसेच वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा, त्या दृष्टिकोनातून आम्ही या विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन केलं आहे. त्याचा विद्यार्थ्यांचा अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद विज्ञान प्रदर्शनाला आम्हाला मिळालेला आहे. त्यासाठी आमच्या एज्युकेशन डिपार्टमेंटचे लोहकरे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. Thank you so much.